अकोल्यातील वसंत देसाई स्टेडियम येथे पार पडलेल्या जिल्हा शालेय तायक्वांडो या स्पर्धेत गंभीर गैरप्रकार झाल्याचा आरोप समोर आलेला आहे. तर मूर्तिजापूर येथील विद्यार्थी व शिक्षकांनी थेट आयोजकांवरच चीटिंग केल्याचा आरोप केला आहे. या स्पर्धेमध्ये आमचे विद्यार्थी उत्कृष्ट खेळ करूनही मुद्दाम हरविण्यात येत असल्याची तक्रार पालक व शिक्षकांनी केली आहे. तर आयोजकांच्या जवळील विद्यार्थ्यांना जिंकून देण्यासाठी हा प्रकार होत असल्याचा आरोप त्यांच्याकडून करण्यात आलाय आणि यामुळे स्पर्धेतील पारदर्शकतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आणि या दरम्यान या प्रकरणामध्ये विद्यार्थ्यांच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये औपचारिक तक्रारही दाखल केली आहे. तायक्वांडो स्पर्धेतील चीटिंग तत्काळ थांबवण्यात यावी अशी मागणी पालक व शिक्षकांनी केली आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, Murtijapur.
आपको प्रोटेस्ट देना है तो आप लिखित प्रोटेस्ट दीजिए, बाजू में हो जाइए, बाजू में हो जाइए फटाफट.
टेक्निकल ऑफिसर सगळे हे सगळं सगळे क्वालिफाय है ना? आप आप या तो आप डिसीजन ऑफिशियल
Bhakti Ganga blue corner, Tejaswini Dhole red corner. Bhakti Ganga.
ये सगळे क्वालिफाईंग ऑफिशियल है. गलत बात है मत बोलो. अगर आपको आपके टीचर कौन है, आपके टीचर को भेजिए.
कॉल कॉल करो रेफरी.
उसने मेरे साथ बैक किक लगे बोला पॉइंट.
हाँ, एक बैक किक लगी आणि ईमानदारी से बैक किक उसके फेस पे लगी है सर.
भैया, आप ऑफिस आप करोगे कि अच्छा पंच है ना इथे, पंच पंच कायसाठी आहे? तुम्ही डिसिजन कर लो फिर. ए बेटा.
ब्लॅक बेल्ट मूर्तिजापूरवरून आले, सिटी तायकोंडो क्लब तर्फे. यांचे शाळेचे कोची आले होते संदेश सर, त्यांनी पण यांना म्हटलं, पण ते ऐकले नाही. शेवटी ते चालले गेले. सर, माझा मुलगा वेट कॅटेगरी किती?
थर्टी ट्वेंटी नाइन से thirty two.
Twenty nine to thirty two weight कॅटेगरीत हा खेळला हा खेळला याची बाउटचे आमच्याकडे व्हिडिओ आहे सर. आमच्या हिशोबाने आणि आमच्या जे सिनियर आहे यांच्या हिशोबाने हा पोरगा जिंकलेला आहे. पण सर, त्यांनी त्यांना हरलेला दिलं. मग आम्ही जाऊन भट सरांना भेटलो. भट सर आले आणि त्यांना म्हटलं की बा, आमचा जो बाउट आहे तो पुन्हा घ्या त्या पोरासोबत. जर आमचा पोरगा हारला तर आम्ही मान्य करायला तयार आहे, पण नाही हारला तर आम्ही मान्य करत नाही. पण सर, ते ऐकायला तयार नाही. ते म्हणतात वेळ जाते. सर, दोन मिनिटाचा बाउट आहे. दोन मिनिटं म्हणजे काय मोठं झालं का सर? सकाळी आठ वाजताचं रिपोर्टिंग होतं सर, बाराच्या शिवाय सुरू नाही झालं सर. त्याच्यात दोन मिनिटं सर कुठं जातात? चहा प्यायनेच जातात सर. आमची इच्छा होती की तो बाउट डबल घेण्यात यावा. जर आमचा पोरगा हरते ना, आम्ही मान्य करायला तयार आहे. ते झालं नाही सर की आमचा दुसरा मुलगा, तेरी वेट कॅटेगरी क्या थी?
Minus thirty five.
Minus thirty five मध्ये हा खेळला सर. याचंही आमच्याकडे बाउट आहे सर, तिन्ही बाउट. याच्यात सर हा आमच्या शेवटच्या याच्यात दोन पॉईंटने जिंकलेला आहे, तरी सर याला हारलेला दिला. आम्ही म्हटलं तर तुम्ही म्हणतात प्रत्येक बाउटला तसंच म्हणणार आहे की तुमचे पोरं हारले.
तर तसेच म्हणतात सर. काय करावं ते सांगा सर. दरवर्षीच हेच आहे सर. मागच्या सर दोन वर्ष आधी आम्हाला रात्रीचे साडेबारा वाजले सर मॅचेस होता होता सर. आणि दुसऱ्या दिवशी सर अमरावतीला डिव्हिजन होती सर. सर हे एवढी चिटिंग होत आहे म्हणजे यांच्या जर अकोल्याच्या टीमा असल्या सर की ते जिंकतात सर. मुलं किती खराब असलो आणि बाहेर गावचे मुलं असले, स्पेशली सर मूर्तिजापूरचे, कारण मूर्तिजापूरचे सर रेग्युलर विद्यार्थी आहे, रेग्युलर प्रॅक्टिस करणारे, तर सर त्यांच्यासोबत चिटिंग होते. आणि सर कशी कंडिशन आहे माहिती आहे का? ज्यांच्याजवळ असोसिएशन आहे सर तेच जिंकणार सर. आमच्याजवळ असोसिएशन नाही आहे सर. आम्ही शालेय गेम का खेळतो? पोरं वर्षभर मेहनत का करतात की बा समोर जाऊन नोकरीवर उभे राहिले पाहिजे, पायावर उभे राहिले पाहिजे. पण हे असे सर चिटिंग करतात ना, यामुळे सर पोरांचे मोरल डाऊन होत आहे सर. पोरं रडतात सर, आम्हाला रडू येते सर यांच्यासोबत. कारण आम्ही वर्ष सर पुढच्या वर्षी आमचं यायचा विचार नाहीये सर इथे, कारण दरवर्षी चिटिंग होते सर.
पुढच्या पुढे.
एवढी मेहनत करा सर आणि चिटिंग होते, काय फायदा सर येऊन मग? हो, बायकॉट करायचा विचार आहे सर.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.